माझं नाव राधिका. घराची नवीन सून होती आणि एका खाजगी बँकेत चांगल्या पदावर काम करत होती. माझ्या सासूबाईंना जाऊन एक वर्ष झाले होते. घरात माझे सासरे आणि नवरा, दुसरे कोणीच नव्हते. माझे पती स्वतःचा माझ्या पतीचा स्वतःचा व्यवसाय होता. त्यामुळे त्याची व्यस्तताही कायम राहत नसून अधूनमधून मला वेळ देत असे. असं काही वर्ष चाललं आणि मला त्या दरम्यान मी दोन मुलांची आई झाले. पण माझे सासरे वय झाले असल्या कारणामुळे कधीकधी ते काही ना काही कामासाठी सारखे फोन करत किंवा आवाज देत असत. तर त्यामुळे कधीकधी आमच्या दोघांमध्ये जवळीक होत नसत. रोज सकाळी जेव्हा मी पटकन ऑफिसला जायला निघायला तयार होत होते तेव्हा त्याचवेळी सासरे मला फोन करून म्हणायचे, सुनबाई माझा चष्मा साफ करून दे. आता ही रोजची मालिका होती. ऑफिसला उशीर आणि कामाच्या दबावामुळे कधीकधी हृदयद्रावक होत होता. पण तरीही सासऱ्यांना काहीच सांगू शकत नाही. एक दिवस मी माझ्या नवऱ्याशी याबद्दल बोलले. हे पाहून त्यांनाही आश्चर्य वाटलं. पण ते त्यांच्या वडिलांशी काही बोलू शकत नव्हते, कारण त्यांनी आई गेल्यावर त्यांची सर्व काळजी घेणारी मीच होते. रोज सकाळी उठल्यावर ऑफिसला जायला हरकत नाही म्हणून बाबांचे ग्लास त्यांच्या रूममध्ये साफ करण्याचा सल्ला माझ्या पतीने त्यांना दिला. मी दुसऱ्या दिवशी हेच केलं. पण तरीही ऑफिसला जाताना तेच झाले. सासरे मला पुन्हा सासऱ्यांनी मला पुन्हा फोन केला आणि म्हणाले, सुनबाई माझा चष्मा साफ कर. मला इतका राग आला पण माझ्याकडे पर्याय नव्हता. हळूहळू त्यांच्या शब्दांना मी दुर्लक्ष करू लागले आणि काही दिवसांनी मी लक्ष देणं बंद केले. सासऱ्यांच्या बोलण्यात मी उत्तर देत नाही आणि शांतपणे माझ्या कामात व्यस्त राहायचे. तसेच त्यांचे वय झाल्या कारणामुळे अचानकपणे तेही देवाघरी गेले. काळाचा चक्र पुढे कोणा काळाच्या चक्रापुढे कोणासाठी काहीच थांबत नसतं. तो तर चालत राहिला. एक दिवस मला ऑफिसची सुट्टी होती. तेव्हा मी घरची साफसफाई करत होते. घर स्वच्छ करत असताना मला सासऱ्यांची खोली जेव्हा साफ करत होते तेव्हा मला त्यांची एक काहीतरी लिहिलेली डायरी सापडली. डायरी फार जुनी होती. त्यात खूप काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. सासऱ्यांची डायरीची पाने चाळत असताना सुरुवात केली तेव्हा त्यांच्या एका पानावर लिहिलेले, दिनांक पंचवीस अकरा दोन हजार अठरा. माझी लाडकी सून. आजच्या धावपळीच्या आणि ताणतणावात लहान मुले अनेकदा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला विसरतात. तर मोठ्यांचा हाच आशीर्वाद कठीण काळात त्यांना ढाल म्हणून काम करतो. तू रोज माझा चष्मा साफ करायची म्हणून मी तुझ्या डोक्यावर हात ठेवत होतो. कारण मी मेल्याआधी तुझी तुझ्या सासूने सांगितलं, सुनेला मुलीसारखं प्रेम करा. सुनेसारखं तिला कधी जाणवू देऊ नका की ती सासरी आहे. जसं तिला असं तिला भासवू देऊ नका. तिला वाटलं पाहिजे हे माझं दुसरं माहेरच आहे. आणि हो, हिच्या छोट्या मोठ्या चुका हिच्या निरागसपणा म्हणून माफ करा. मी राहू वा नसो, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे बेटा, नेहमी आनंदी राहा. सासऱ्यांची डायरी वाचून रडायला लागली. सासू सासरे जाऊन आज दोन ते तीन वर्षाहून अधिक झाली, पण आज मी घराबाहेर जाताना रोज सासऱ्यांचा चष्मा साफ करून टेबलावर लावते आणि त्यांच्याच आशीर्वादाच्या ओढ्यात त्यांच्यात न दिसलेला हात तो चष्मा पाहून गहिवरून जात असते. अनेकदा आपल्या जीवनात नात्यांचे महत्त्व कळत नाही, मग ते कोणीही असो, काहीही असो, आणि तो आपल्यापासून खूप दूर गेला आहे हे जोपर्यंत आपल्याला कळणार नाही. प्रत्येक नात्याचे महत्त्व आणि त्याची भावूक किंमत खूप महत्त्वाची आहे, नाहीतर हे आयुष्य व्यर्थ आहे. समाप्त.